शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. राज्यसभा सदस्य खासदार सुप्रियाताई सुळे यांचाही सन्मान डॉक्टर सुहास दिवसे साहेब यांनी करावा. यानंतर राज्यसभेचे खासदार माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान जिल्हाधिकारी डॉक्टर श्री सुहास दिवसे साहेब यांनी करावा अशी विनंती आहे. शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. राज्यसभा सदस्य. यानंतर खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार सुप्रियाताई सुळे यांचाही सन्मान डॉक्टर सुहास दिवसे साहेब यांनी करावा. राज्यसभा सदस्य. यानंतर खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार सुप्रियाताई सुळे यांचाही सन्मान डॉक्टर सुहास दिवसे साहेब यांनी करावा. यानंतर सर्व सन्माननीय राज्यसभा सदस्य. यानंतर खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार सुप्रियाताई सुळे यांचाही सन्मान डॉक्टर सुहास दिवसे साहेब यांनी करावा. यानंतर सर्व सन्माननीय लोकसभा सदस्य आणि विधानसभा सदस्य यांचा सन्मान जिल्हाधिकारी साहेब.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.